नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
साताऱ्यातील माण तालुक्यात दहा लाखाचा गांजा जप्त. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील तुपेवाडी तालुका माण येथे म्हसवड व सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गांजाची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शिवारात धाड टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत दहा लाख अकरा हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा तब्बल चाळीस किलो गांजा जप्त करण्यात आला. आरोपी शहाजी दाजी तुपे, तुपेवाडी, वरकुटे, तालुका माण, जिल्हा सातारा यास अटक करण्यात आली असून त्यांच्यावर एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी दिली. स्थानिक गुन्हे शाखेस मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. आरोपी तुपे यांनी आपल्या मालकीच्या शेतात विक्रीसाठी गांजाच्या झाडांची लागवड व जोपासना केल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांच्या पथकाने म्हसवड पोलिसांबरोबर संयुक्त कारवाई केली. सातारा जिल्हा पोलिसांनी गेल्या काही महिन्यांपासून अवैध अंमली पदार्थांच्या व्यवसायांविरुद्ध मोहिमेला गती दिली आहे. या कारवाईमुळे माण तालुक्यातील अंमली पदार्थाच्या साखळीवर मोठा आघात झाल्याचे मानले जाते. पोलीस अधीक्षक तुषार दोशी आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर कडूकर यांनी कारवाईतील यशस्वी पथकांचे विशेष अभिनंदन केलं. पथकाने तुपेवाडी येथे छापा टाकला असता शेतात एकूण चाळीस गांजांची झाडे सापडली. तपासात ही झाडे ओलसर अवस्थेत हिरवट पाने, फुले, बीज आणि कांड्यांसह सुकवण्यासाठी टांगलेली असल्याचे दिसून आले. त्यांचे वजन चाळीस पॉईंट चारशे अठ्ठ्याहत्तर किलो इतकं निघालं. सदर गांजांची बाजारातली किंमत दहा लाख अकरा हजार नऊशे पन्नास रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या नेतृत्वाखालील कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फरणे, उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, परितोष दातीर, म्हसवड पोलीस ठाण्याचे अक्षय सोनावणे, उपनिरीक्षक अनिल वाघमोडे तसेच अंमलदार व फॉरेन्सिक टीम सहभागी होती. पोलीस अधीक्षक तुषार दोशी आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर कडूकर यांनी कारवाईतील यशस्वी पथकांचे अभिनंदन केलं. सातारा जिल्हा पोलिसांनी गेल्या काही महिन्यांपासून अवैध अंमली पदार्थांच्या व्यवसायाविरुद्ध मोहिमेला गती दिली आहे. या कारवाईमुळे माण तालुक्यातील अंमली पदार्थाच्या साखळीवर मोठा आघात झाल्याचे मानले जात आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.